Welcome to my channel Limitless Anu. कैसे हैं आप? उम्मीद करती हूँ आप सभी अच्छे ही होंगे. नवंबर मंथ स्टार्ट हुआ है और इस महीने में सेलिब्रेट किया जाता है संविधान डे. बात अगर संविधान की की जाए तो हर भारतीय का प्राण यानी भारतीय संविधान. मैं आई हूँ पुणे में, महामाता रमाई स्मारक पुणे, वाडिया कॉलेज के सामने, और हम मिल रहे हैं विठ्ठल जी गायकवाड़ जी से. चलिए करते हैं उनसे बातचीत. पुणे वाडिया कॉलेज के सामने रमाई स्मारक को जरूर विजिट कीजिए. भारतीय संविधान, भारतीयों का प्राण, हर घर संविधान. आज है तीन नवंबर और हम आए पुणे में. जय भीम दादा. जय भीम, जय भीम.
अ, सर्वप्रथम मी Limitless Anu यूट्यूब या चॅनेलचे मनापासून धन्यवाद देतो. त्याचं कारण असं आहे ताई की माणसाचा खून कलम तीनशे दोन, माणसाचा खून कलम तीनशे दोन सर्वसामान्य कॉमन माणसाला आज या भारतात विचारतंय कोण? परंतु भारतीय संविधानाचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याची आपण जी मुलाखत घेऊन करोडो लोकांपर्यंत हे भारतीय संविधानाचा जागर समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम करताय, म्हणून सर्वप्रथम Limitless Anu यूट्यूब यूट्यूब चॅनलचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि कौतुक करतो.
धन्यवाद दादा.
आज आपण घेतोय तो श्वास बाबासाहेबांमुळं, आज आपण खातोय तो घास रमाईमुळं, आज आपण राहतोय ते निवास संविधानामुळे. म्हणून एकशे पंचेचाळीस कोटी भारतीयांचा प्राण हे भारतीय संविधान. म्हणून घर तिथं संविधान या अभियानांतर्गत गेली बावीस वर्ष भारतीय संविधान संवर्धन व संरक्षण समितीच्या माध्यमातून आम्ही जागर संविधानाचा देशाच्या हिताचा हा उपक्रम लोक सहभागातून राबवत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण या संविधान जागराचं, महोत्सवाचं, अभियानाचं, मोहिमेचं उद्घाटन करत आहोत.
वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे तीस या ठिकाणी आपण या उद्घाटनाच्या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस सर यांना बोलवलेलं आहे. विशेष म्हणजे आज देशभर लोकशाही संविधान गतिमान करण्याचं काम जर कोण करत असेल तर आदरणीय सुषमाताई अंधारे, आदरणीय सुशीलजी बोबडे, we the people of India म्हणजे आम्ही भारतीय न्यूज चॅनल आणि आपण सर्व भारतीय घर तिथं संविधान हे अभियान घेऊन घराघरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर डॉक्टर श्रीपाल सबनीस सर यांच्या हस्ते आदरणीय सुषमाताई अंधारे, सुशीलजी बोबडे यांचा आपण संविधान रत्न पुरस्कार देऊन गौरव करणार आहोत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय रमाई महोत्सव समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोदजी आडकर असणार आहेत. या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष डॉक्टर गौतम बेंगाळे असणार आहेत. या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून आदरणीय सचिनजी इटकर सर असणार आहेत आणि या कार्यक्रमाला सर्व संविधानवादी पक्ष, संघटना, नेते आणि सर्व भारतीय बंधू भगिनी हे उपस्थित राहणार आहेत. म्हणून माझं सर्व भारतीयांना या यूट्यूबच्या चॅनेलच्या माध्यमातून विनम्र आवाहन करणार करण्यात येतं की वीस नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजता महाराष्ट्र साहित्य परिषद या ठिकाणी संविधानाचा जागर करण्यासाठी, संविधानाची मोहीम राबवण्यासाठी आणि घर तिथं संविधान हे अभियान राबवण्यासाठी सर्व भारतीयांनी उपस्थित राहावं ही नम्र विनंती. जय संविधान.
जागर संविधानाचा, देशाच्या विकासाचा. बीस नवंबर दो हज़ार पच्चीस को सुबह दस बजे इस समारोह का उद्घाटन होगा. इस उद्घाटन समारोह में सुषमा ताई अंधारे उपस्थित रहेंगे, तो जो प्रोग्राम में जरूर आइए और ये वीडियो कैसे लगा कमेंट में जरूर बताइए. ये महत्वपूर्ण वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर भी कीजिए. मिलते हैं नेक्स्ट वीडियो में. मैं भी आ रही हूँ, आप भी आइए. जय भारत, जय संविधान, जय भीम, नमो बुद्धाय.